चार डिसेंबर गुरुवार दत्त जयंती. उपवास नाही केला तरी चालेल, पण कुत्र्याला खाऊ घाला ही एक वस्तू. सात जन्माचे दारिद्र्य नष्ट होईल आणि तुमच्या जीवनातील दुःख दारिद्र्य नष्ट होऊन मुलाची आणि पतीची अफाट प्रगती होईल. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मार्गशीर्ष महिन्यातील महत्त्वाचा दिवस म्हणजे मार्गशीर्ष पौर्णिमा. याच दिवशी दत्त जयंतीसुद्धा साजरी केली जाते. दत्त जयंती दोन हजार पंचवीसमध्ये गुरुवार चार डिसेंबर रोजी साजरी केली जाईल. हा दिवस मार्गशीर्ष पौर्णिमेचा असतो, जेव्हा आपण भक्त दत्तात्रेयांची पूजा करतो आणि सायंकाळी दत्ताचा पाळणा म्हणतो. यंदा दत्त जयंती ही गुरुवारी आलेली आहे. हे अत्यंत शुभ मानले जाते, कारण गुरुवार हा दत्तगुरूंच्या पूजेसाठी समर्पित आहेत. तसेच मार्गशीर्ष पौर्णिमा तिथी ही चार डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजून अडतीस मिनिटांनी सुरू होऊन पाच डिसेंबर रोजी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी चार वाजून चव्वेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. म्हणजेच ही पौर्णिमा गुरुवारी सुरू होऊन शुक्रवारी संपणार आहे. हा दिवस भगवान दत्तात्रेयांचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. दत्त जयंती हे ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तीन देवांचे एकत्रित रूप मानले जाते. दत्तात्रेय जयंतीच्या दिवशी श्री दत्ताची तत्व पृथ्वीवर इतर कोणत्याही दिवसांपेक्षा अगदी एक हजार पटीने जास्त सक्रिय असतात. असे म्हटले जाते की दत्तात्रेय जयंती साजरी केल्याने जीवनातील मुख्य समस्या सोडवता येतात आणि व्यक्तींच्या यशातील अडथळे दूर होतात. आपल्या सनातन धर्मात दत्त जयंती ही अत्यंत महत्त्वाची मानली जाते. या दिवशी भगवान दत्ताचा जन्म झाला असे देखील म्हटले जाते. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर सायंकाळी दत्ताचा जन्म झाला, म्हणूनच त्या दिवशी दत्ताचा जन्मोत्सव सर्व दत्त क्षेत्रांमध्ये साजरा केला जातो. असे मानले जाते की लोक या दिवशी व्रत करतात. जे लोक या दिवशी व्रत करतात त्यांच्या मनोकामना पूर्ण होतात, तसेच भगवान दत्तांचा आशीर्वाद देखील प्राप्त होतो. या दत्त जयंतीच्या दिवशी दत्त मंदिरात आकर्षक सजावट करून पाळणा सजवून मोठ्या उत्साहात भजन कीर्तन केले जाते. दत्त जयंतीनिमित्त श्री स्वामी समर्थांच्या मठात पण दत्त जयंतीनिमित्त सात दिवसांचा सप्ताह सुरू होतो. इतकंच महत्त्व या दत्त जयंतीला दिले आहे आणि म्हणूनच या दत्त जयंतीच्या दिवशी आपल्या वास्तुशास्त्रामध्ये काही प्रभावी उपायसुद्धा केले जातात. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अतिशय प्रभावी असा एक उपाय पाहणार आहोत. दत्त जयंतीच्या दिवशी तुम्ही एक वेळ उपाशी राहिला तरी चालेल, पण कुत्र्याला खाऊ घाला ही एक वस्तू. शत्रू तुमच्यासमोर लोटांगण घालेल. एक हजार पिढ्यांचा पितृदोष हा नष्ट होऊन गरिबी दारिद्र्य ही नष्ट होईल. तर अशी कोणती वस्तू आहे जी आपल्याला कुत्र्याला दत्त जयंती दिवशी खाऊ घालायची आहे?
कोणत्या वेळेमध्ये खाऊ घालायचे आहे, अशी संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि आत्ताच एक लाईक करा आणि व्हिडिओला हाईप देखील करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा किंवा श्री गुरुदेव दत्त नक्की लिहा. दत्त जयंतीच्या दिवशी दत्तगुरूंची सेवा उपासना केली तर त्यांचा आशीर्वाद प्राप्त होतो. त्याचबरोबर या प्रकारे पितृदोष यातून मुक्तता होते. तुम्ही दत्तगुरूंचा फोटो पहा, त्या फोटोमध्ये गाय आणि चार कुत्रेही आपल्याला दिसत असतात. कारण काय, हे पृथ्वीचे प्रतीक आहे आणि त्यामध्ये असणारे चार कुत्रे म्हणजे चार वेद आहेत. ऋग्वेद, जय ऋग्वेद, सामवेद आणि अथर्ववेद असे चार वेद जे आहेत ते चार कुत्रे यांना संबोधले आहेत. म्हणूनच या दिवशी आपल्याला दत्तगुरूंसोबत गायीची आणि कुत्र्याची सुद्धा सेवा करायची आहे. जर तुमच्या घरात पितृदोष लागला असेल तर अनेक समस्यांना सामोरे जावे लागत असेल तर कोणत्या गोष्टी या मनासारख्या घडत नसतील, कोणत्याही कामांमध्ये तुम्हाला यश मिळत नाही किंवा आपल्याला सतत आर्थिक अडचणी संकटांना सामोरे जावं लागत असेल तर त्याचबरोबर घरात भांडणे, वादविवाद जे आहेत तर ते वारंवार होत असतील तर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल, सतत पैशांची अडचण आपल्याला जाणवत असेल तर घरामध्ये आजारपण येत असतील, त्याचबरोबर घरात पितृदोष असेल, आपल्या घरात मुलांची प्रगती खुंटत चालली असेल, तसेच घरामध्ये कोणतेही शुभकार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नसेल आणि म्हणूनच जर आपण या दत्त जयंतीच्या दिवशी ही एक वस्तू कुत्र्याला खाऊ घातली तर जीवनातील सर्व संकटे, अडथळे, अडचणी, पितृदोष हा नष्ट होऊन तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होते. जे भरपूर दिवसापासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल आणि ती इच्छा पूर्ण व्हावी असे तुमच्या मनामध्ये असेल, परंतु कितीही प्रयत्न केले तरी ती इच्छा पूर्ण होत नसेल तर या दत्तगुरू म्हणजेच दत्त जयंतीच्या दिवशी जर तुम्ही ही एक वस्तू कुत्र्याला खाऊ घातली तर दत्तगुरूंच्या कृपेने, श्री स्वामी समर्थांच्या कृपेने, त्यांच्या आशीर्वादाने तुमची इच्छा लवकरात लवकर पूर्ण होईल. आता ही एक वस्तू आपल्याला कुत्र्याला कधी खाऊ घालायची आहे तर पहा, तुम्ही गुरुवारी अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्ही ही जी वस्तू आहे तर ती कुत्र्याला खाऊ घालू शकता.
आता ही वस्तू कुत्र्याला खाऊ घालण्यापूर्वी तुम्हाला सर्वप्रथम सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे, स्वच्छ वस्त्र परिधान करायचं आहे आणि यानंतर आपल्याला देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे. दत्ताचा फोटो असेल तर फोटोंची पूजा करून घ्या, तो फोटो पुसून घ्या. श्री स्वामींचा श्री स्वामी समर्थांचा फोटो असेल तर तोही फोटो तुम्ही पुसून घ्या. त्याचबरोबर मूर्ती असेल तर मूर्तीवरती अभिषेक करा. यानंतर आपल्याला त्यांची पूजा करायची आहे. त्यानंतर त्यांना आपल्याला हळदी कुंकू, अष्टगंध, अक्षता, फुले अर्पण करायचे आहेत. या दिवशी शक्यतो पिवळी फुले अर्पण करावेत. पिवळ्या रंगाचा नैवेद्य अर्पण करावा. जसे की पिवळ्या रंगाची मिठाई असेल किंवा केळी असेल तर तुम्ही हे नैवेद्य अर्पण करू शकता. अशी पूजा करून घ्यायची आहे. जर तुमच्या घरामध्ये दत्तगुरूंचा फोटो मूर्ती नसेल तर दत्तगुरूंचा फोटो असेल किंवा मूर्ती नसेल, फोटोही नसेल तर स्वामींची तुमच्याकडे जर मूर्ती किंवा फोटो असेल तर तिथे तुम्ही ही पूजा करू शकता. कारण दत्तगुरूंचाच एक अवतार म्हणजे स्वामी समर्थ महाराज आहेत, यामुळे तुम्ही त्यांची सुद्धा पूजा करू शकता. आता हे पूजा करून झाल्यानंतर ही एक वस्तू जी आहे तर ती तुम्हाला कुत्र्याला खाऊ घालायची आहे. जसे मागाशी सांगितल्याप्रमाणे गुरुवारी संपूर्ण दिवसामध्ये तुम्ही ही चपाती खाऊ घातली तरीसुद्धा चालेल. तर आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं गव्हाचं कणिक मळायचे आहे, त्यामध्ये चिमूटभर मीठ घालायचे आहे. गव्हाच्या कणकीमध्ये मीठ घालायचं आहे आणि एक ते दोन चमचे तुम्हाला त्यामध्ये मध देखील घालायचा आहे. मध घालायचा आहे. मध म्हणजेच हनी सुद्धा आपल्याला त्याला आपण म्हणत असतो, तर ते मध तुम्हाला या पिठामध्ये घालायचं आहे. थोडंसं पाणी टाकायचं आणि त्याचा एक गोळा पिठाचा तयार करायचा. यानंतर तुम्हाला पिठाची एक चपाती लाटायची आणि ही जी चपाती आहे तर ती तुम्हाला एका ताटलीमध्ये घ्यायची आहे. एका ताटामध्ये घेऊन ग्लासभर पाण्यामध्ये पाणी घ्यायचं आहे. ग्लासभर पाणी घ्यायचं आहे. थोडीशी त्या पाण्यामध्ये हळद जी आहे तर ती हळद घ्यायची आहे आणि ती त्या पाण्यामध्ये टाकून मिक्स करायची आहे. ग्लासामधल्या पाण्यामध्ये हळद टाकायची, मिक्स करायची. या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये जायचं आहे. देवघरामध्ये तुम्हाला हा नैवेद्य जो आहे तर तो पाच मिनिटांसाठी देवासमोर तसाच ठेवायचा आहे. एक हळदीचा टिळा हा दत्तगुरूंच्या फोटोला किंवा मूर्तीला लावायचा आहे. नसेलच तुमच्याकडे जर स्वामींचा फोटो असेल तर तिथे तुम्ही मूर्तीला तुम्हाला एक हळदीचा टिळक लावायचा आहे. पाच दहा मिनिटानंतर ती चपाती तिथून उचलायची आणि ती हळद जी आहे तर ती सुद्धा घ्यायची आणि तुमच्या जवळच असणाऱ्या कुत्र्याजवळ जायचं आहे.
गेल्यानंतर सर्वप्रथम जो कुत्रा दिसेल तिथं तुम्हाला जायचं, हळदीचा एक टिळा हा तुम्हाला त्या कुत्र्याला कपाळावरती लावायचा आहे आणि ही जी चपाती आहे तर ही चपाती तुम्हाला कुत्र्याला खाऊ घालायची आहे. म्हणजेच देवासमोर असलेली चपाती, जो नैवेद्य आपण देवासमोर ठेवलेला होता तोच नैवेद्य आपण घेऊन कुत्र्याला खाऊ घालायचा आहे. खाऊ घालताना लांबून फेकू नका. एखाद्या कागदावरती किंवा एखाद्या प्लेटमध्ये तुम्हाला ही चपाती खाऊ घालायची आहे. जर तुमचा घरचाच कुत्रा असेल तर त्यालाही ही चपाती खाऊ घाला, नसेल तर शेजाऱ्यांचा कुत्रा असेल तर त्याला खाऊ घाला. त्यांच्या घरी जाऊन तुम्ही खाऊ घातली तरीसुद्धा ही चपाती चालेल. अगदी तेही शक्य नसेल तर इकडे तिकडे भटकणारी भरपूर कुत्रे असतात, ती आपल्या घरावरती येत असतात, त्यांनाही तुम्ही चपाती खाऊ घातली तरीसुद्धा चालेल. जेव्हा ही चपाती तुम्ही कुत्र्याला खाऊ घालतात तेव्हा साक्षात दत्तगुरू हे प्रसन्न होतात आणि जीवनातील सर्व अडचणी ह्या कमी होतात. जर तुम्हाला या दिवशी अशी चपाती खाऊ घालणं शक्य नसेल तर तुम्ही थोडंसं दूध घालून थोडीशी खीर बनवायची आहे. दूध, साखर आणि रव्याची खीर तुम्हाला, किंवा रव्याची नसेल तर तांदळाची खीर, तुम्ही शेवयाची खीर, कोणतीही खीर देखील बनवू शकता. आणि एका वाटीभर खिरीमध्ये एक चमचाभर खीर तुम्ही खाऊ घातली तरीसुद्धा चालेल. दत्तगुरूंच्या पौर्णिमे दिवशी, या पौर्णिमे दिवशी या दोन वस्तू कुत्र्याला खाऊ घालणं अत्यंत शुभ आहे. एक चमचाभर जरी तुम्ही कित कुत्र्याला खीर खाऊ घातली तरी खूप सारं पुण्य तुम्हाला लाभणार आहे. जो पण व्यक्ती या दिवशी मनोभावे हा उपाय करेल त्याच्या व्यक्तीच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होणार, तसेच संकटे नावाला सुद्धा उरणार नाहीत. कुटुंबाची प्रगती होईल, पतीची प्रगती होईल, मुलांची प्रगती होईल. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, व्हिडिओला हाईप करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.